नमस्कार, आज आपण एका अशा जबरदस्त कृषी बदलाविषयी बोलणार आहोत जो चक्क कापसाचा रंगच मुळापासून बदलून टाकतोय. हो, म्हणजे कापसाला रंग देण्याची गरजच नाही. जरा विचार करा, असा कापूस ज्याला रंगवायची काहीच गरज नाही. का? कारण तो नैसर्गिकरित्याच सोनेरी, निळ्या आणि हिरव्या रंगांमध्ये उगवतोय. आता हे ऐकून वाटेल की हे कसे शक्य आहे, पण थांबा, हे खरं आहे. ही काही केवळ कल्पना नाहीये, तर हे प्रत्यक्षात घडतंय. आपल्या भारताच्या मराठवाडा प्रदेशात तब्बल शंभर एकर जमिनीवर ही सोनेरी क्रांती प्रत्यक्षात उतरवली जात आहे. चला, याबद्दल आणखी जाणून घेऊया. हो, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये ही नवीन कल्पना आता चांगलीच मूळ धरू लागली आहे आणि यामुळे आपल्या पारंपरिक कापूस शेतीसमोर एक खूप मोठं आणि इंटरेस्टिंग आव्हान उभं राहिलं आहे.
इथले शेतकरी बीटी सातशे शेहेचाळीस नावाचे खास वाण वापरत आहेत. हे जे वाण आहे ना, ते जनुकीय सुधारित असल्यामुळे कापूस थेट बोंडातूनच या नैसर्गिक रंगांमध्ये तयार होतो. कमाल आहे ना?
बरं, पण हे सगळं शेतकऱ्यांसाठी खरोखरच फायद्याचं ठरतंय का? चला, एका शेतकऱ्याचा प्रत्यक्ष अनुभव काय सांगतोय तेच बघूया.
या प्रयोगाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे दादासाहेब मोईन. त्यांनी काय केलंय तर आपल्या चार एकर जमिनीवर या सोनेरी कापसाची यशस्वी लागवड केली आहे. आणि त्यांचे जे निकाल आलेत ना, ते खरंच खूपच उत्साह वागवणारे आहेत. त्यांना एकरी नऊ क्विंटल इतकं भरघोस उत्पन्न मिळालं. यावरून एक गोष्ट तर नक्कीच सिद्ध होते की हा कापूस आपल्या पारंपरिक पांढऱ्या कापसाला एक जबरदस्त पर्याय ठरू शकतो.
फक्त उत्पन्नच नाही, तर शेतकऱ्यांनी अजूनही काही फायदे सांगितले आहेत. म्हणजे हा कापूस वेचायला म्हणे खूप सोपा आहे आणि त्याची रोगप्रतिकारशक्ती पण चांगली आहे. त्यामुळे लागवडीचा त्रासही कमी होतो.
या नवीन प्रयोगाचा फायदा फक्त शेतापुरता नाहीये, नाही, त्याचे पर्यावरण, आपलं आरोग्य आणि अर्थव्यवस्था या तिन्हींवर खूप चांगले परिणाम होतात. ते कसे, चला बघूया.
आता बघा, हा एक छोटासा कृषी बदल एकाच वेळे कितीतरी मोठ्या समस्या सोडवतोय. रंगीत कापसामुळे प्रदूषण करणाऱ्या फॅक्टरीज आणि घातक रसायनांपासून सुटका मिळते. रासायनिक रंगांमुळे होणारे त्वचेचे आजार टळतात आणि हो, कापड उद्योगाचा डाईंगवर होणारा प्रचंड खर्चही वाचतो.
पण कसं आहे ना, प्रत्येक नवीन गोष्टीमध्ये काही ना काही आव्हानं असतातच. तशीच यातही आहेत. चला तर मग यातल्या तांत्रिक अडचणींवर एक नजर टाकूया.
सध्याची एक अडचण म्हणजे रंगीत कापसाच्या धाग्याची लांबी पांढऱ्या कापसापेक्षा थोडी कमी आहे आणि त्याचं उत्पादनही थोडंसं कमी आहे. त्यामुळे यावर अजून संशोधन होण्याची गरज आहे.
आणखी एक मोठं आव्हान आहे, ते म्हणजे परपरागीकरण. म्हणजे काय, तर जर रंगीत कापसाची लागवड पांढऱ्या कापसाच्या शेजारीच केली तर पाच ते पंचवीस टक्के धोका असतो की दोन्हीचे परागकण मिसळतील.
आणि यामुळे पांढऱ्या कापसाची गुणवत्ता खराब होऊ शकते.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या विशेष कापसाला चांगला भाव मिळावा यासाठी एक स्वतंत्र बाजारपेठ आणि तशी व्यवस्था अजून तयार नाहीये. ही एक मोठी अडचण आहे. मग आता यावर उपाय काय? ही सगळी आव्हानं आपल्याला एका खूप महत्त्वाच्या संकल्पनेकडे घेऊन जातात, ती म्हणजे तंत्रज्ञान स्वातंत्र्य. आता याचा नेमका अर्थ काय होतो, चला जाणून घेऊया.
कृषीतज्ज्ञ शरद जोशी आणि शेतकरी संघटनेने ही संकल्पना मांडली होती. याचं सोपं तत्व असं की आपल्या शेतकऱ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करायची असेल तर त्यांना सर्वोत्तम तंत्रज्ञान वापरण्याचं स्वातंत्र्य मिळालंच पाहिजे.
यामागचा विचार अगदी सरळ आहे. बीटी आणि जनुकीय सुधारणांसारखं तंत्रज्ञान आपण स्वीकारलं म्हणूनच भारत आज कापूस आयात करणाऱ्या देशातून जगातला एक प्रमुख निर्यातदार देश बनला आहे.
तज्ज्ञांचं म्हणणं आहे की योग्य संशोधन आणि सरकारी पाठिंब्याच्या जोरावर ही आव्हानं नक्कीच दूर करता येतील आणि मग या पिकाची पूर्ण क्षमता वापरता येईल.
आणि हाच मुद्दा आपल्याला शेवटच्या टप्प्यावर आणून ठेवतो. हे जे रंगीत कापसाची गोष्ट आहे ना, ती फक्त एका पिकापुरती मर्यादित नाहीये, नाही, तर ती आपल्या संपूर्ण शेतीच्या भविष्याची गोष्ट आहे. मग आता प्रश्न हा उरतो की हे जे तंत्रज्ञान स्वातंत्र्य आहे तेच आपल्या शेतीचं खरं भविष्य आहे का? यावर विचार करायलाच हवा.